सुप्रिया सुळे यांच्याकडून बहिणींची थट्टा उडवण्यात आली. सत्ताधाऱ्यांनी सुप्रियांना सुनावलं आहे. सुप्रिया यांच्याकडून बहिणींची थट्टा करण्यात आलेली आहे. सत्ताधाऱ्यांकडून सुप्रिया सुळे यांना सुनावण्यात आलंय.
हा बालिशपणा आहे आणि एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या करोडो बहिणींची थट्टा करता आहेत. कदाचित गोरगरिबांच्या आमच्या या बहिणींच्या खात्यावर हा जो सन्मान निधी जाणार आहे याचं काही लोकांना दुःख होत आहे असं एकंदरीत दिसत आहे.
मला काही या बाबतीत बोलायचं नाही, पण एखादी योजना ज्यावेळेस सरकारची असते, सरकार आलं गेलं तरी ती योजना मात्र कायम राहते. लाडक्या बहीण योजनेने एवढं का विरोधकांचं पोटसूळ उठावं हे मला काय आणखीन कळालं नाही. खरं तर या लाडक्या बहीण योजनेमध्ये जर दोन कोटी महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळत असतील तर कितीही मोठा कठोर विरोधक जरी असला तरी त्यांनी येऊन या योजनेचं स्वागत करणं माझ्यासारखी सक माझ्यासारख्या सकारात्मक राजकारण करणाऱ्याला वाटतं.